नमस्कार मी पंजाब मी आलो आहे नागपूरकडं म्हणजे इकडं पूर्व विदर्भ आहे तर इतर पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी आलोय आणि या ठिकाण आता सुरुवातीला नागपूरकडे आहे म्हणून सुरुवातीला नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज येतो तर हे पूर्व विदर्भामध्ये येते तर नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज सांगू इथं की आज आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज मध्ये रात्रीच्याला तुमच्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन मध्ये आज पंधरा तारीख सोळा आणि सतरा अठरा था, तारखे सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागाच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज पंधरा सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखीन जवळपास दो, दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे रात्री पडणार आहे दुपार तीनच्या नंतर हे देखील येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातील शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तुम्हाला सांगू इच्छितो हे परतीचा पाऊस मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग कोणता भाग सुटलेला होता अहिल्यानगर सुटलेला होता बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपिलंय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास हो करून आज सांगतो की आज आहे पंधरा सप्टेंबर सोळा सतरा अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा मुली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारशिव जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या म्हणजे आज पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठरा त्यानंतर एकोणीस नंतर काय होईल थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लागले येतात पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे पण स्थानिक वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं त्यांचं सोयाबीन काढायला उडीद काढणं तुम्ही काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वर ढिगल मारायचा व एक घंटा वाळकल की झाकून ठेवायचं अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा ते म्हणजे सातारा जिल्हा आयल्यानगर नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे आज म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणारे विजेचा कडकडा पडणारे म्हणून लक्षात येतात म्हणजे विजा अशा असते की ह्या विजा कडकड वाजणार नाहीत असं वेगळं असं बँडचा जसा आवाज येतो ना तसे विजाचा आवाज येईल म्हणून तुम्ही काय करते ह्या चार दिवस जरा सतर्क करायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे पाऊस पडल्यामुळे काय होणार नद्याला पाणी येणार ना त्याला पूर येणार त्याच्यामुळं मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल माजागावच्या ला ताऱ्याचं देखील पाणी सोडावं लागल त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवासाचं पाणी सुटेल त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली चांगली करता येईल नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढ म्हणून सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा आणि पुणेकरांनी देखील आजच बघा तुम्ही पंधरा तारखेपासून तुमच्या तिकडे जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे पुणेकरांना देखील अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात ते सगळ्या शेतकऱ्यांनी पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडो उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा इगतपुरी त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव तुमच्याकडं म्हणजे उद्यापासून सोळा सतरा अठरा म्हणजे सोळा सतरा अठरा आज देखील पंधराला देखील आयात पाऊस आहे पण सोळा सतरा अठराला नंदुरबारकडे तिकडे पाऊस जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी चारही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लागायचा आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो सगळ्याला झुडपून करतो म्हणून हे लक्षायचा याच्यानंतर आता हे झालं परतीचा मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही काय करा अठराच्या नंतर काय काय भागात थोडं उघड भेटणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून दिवसात सूर्यदर्शन राहणार का हा अठरा तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्म काय होईल विदर्भात आहे म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भ पश्चिम सांग पाच ते अकरा जिल्ह्यामध्ये चार चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल होईल पण काय होईल स्थानिक वातावरण सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल पश्चिम महाराष्ट्रात देखील तशी परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या का परिसराची काय परिस्थिती तर तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचे जे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे म्हणजे आज पंधरा ते अठरा पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं हाती मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात तसेच सर आपण आज नागपूर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे तर नागपूरच्या शेतकऱ्यांना काय सांगणार आपण तर आज या ठिकाणी नागपूरकडे आल्याच्या नंतर नागपूर भागातल्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या शेतकऱ्याला इच्छितो की आणखी म्हणजे आज देखील नागपूरकडे रात्रीच्या काही ठिकाणी दुपारनंतर काही ठिकाणी रात्रीच्याला जोराचा पाऊस आणखीन तीन दिवस या पूर्व हिदारबाद पडणार आहे म्हणून ह्या पूर्व हिदारबादल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा नागपूरकडे सूर्यदर्शन कधी राहणार नागपूरकडं म्हणजे आता आपण सांगितलं होतं ना की अठरा तारखेपासून नागपूर नागपूरकडे चांगलं सूर्यदर्शन होईल पासून जवळपास नागपूरला सूर्यदर्शन होणार तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व नद्याला पूर आलेले सर्व डॅम चे दरवाजे उघडले गेले तर धरणाचे दरवाजे उघडले नदी नदीकाठच्या गावांना तुम्ही काय सांगू इच्छित तर आपण एकदा त्या दिला होता बंधारेने ढालेगावच्या तिथून आपण सक्सेस काय म्हणलो होत की की बंधारे म्हणून सांगितलं होतं की या तेरा तारखेला आय्या नगर कड म्हणजे बीड जिल्ह्यात आयल्यानगर कड खूप हो पाऊस पडत आणि सव्वा लाखाने पाणी सुटायला असं तिथं पाणी सुटलंय आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पाणी पूजनाचा कार्यक्रम केला होता ते लाड शेतकरी केवळ म्हटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला ना आमच्या लाड पडला नाही मग त्यांना तिथून काय केला अभ्यास केल्याच्या अंतिम त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका आणि तिथं इतका पाऊस पडला आता त्यांचे मेसेज आले ते तळ देखील भरलं ते विहिरीचं ज्या पूजन केलं ना ते विहिरीच्या लेवर पाणी आलंय आणि त्या शेतकऱ्यांनी मला तिथं आता पूजनासाठी बोललेलं आणखीन इथून नाकरून चार पाच दिवसात इकडल्या भागात नेहमी मुक्का आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे